नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक पोस्ट मी शेअर केली होती माझ्या प्रोफाईलवर आणि याच्यामध्ये राजा कसा मजेत आहे आणि प्रजेचं कसं दुःख आहे असं या पोस्टचा अर्थ होता. तर ही पॉलिटिकल पोस्ट आहे. हिच्यावर आता हे गौतम कांबळे नावाचे एक अकाउंट आहे. हे ओरिजिनल नाव आहे असं मला जरा शंका आहे ह्याच्यावर, आणि अत्यंत असभ्य शब्दामध्ये शब्दामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. काय काय शब्द वाच लिहिले आहेत मला ते वाचावंसे पण नाही वाटत. आणि शेवटी खाली मग प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडी असं त्यांनी लिहिलं आहे. आणि त्यांचा प्रोफाईलवर मी गेलो, ओके, तर प्रोफाईलवर चक्क बाबासाहेबांचा फोटो लावलेला आहे या प्रोफाईलला. मला हा प्रोफाईल गौतम कांबळे या नावाचा खरा असेल असं वाटत नाही, कारण ह्या प्रोफाईल जो याच्यावर एक बाबासाहेब आहे इथे पंधरा तासापूर्वी आणि पंधरा तासापूर्वीच गौतम कांबळेंचा एक फोटो लावला आहे आणि बाकी काहीच नाही आहे या प्रोफाईलवर. There is nothing, दोनच फोटो आहेत फक्त. म्हणजे हा प्रोफाईल जो आहे हा डुप्लिकेट आहे. आणि बाबासाहेबसुद्धा गौतम कांबळेंनीच फक्त लाईक केलेलं आहे, दुसरं कोणीच लाईक केलेलं नाही आहे. त्याच्यावर लाईक पण करता येत नाही या प्रोफाईलवर. म्हणजे हा डुप्लिकेट प्रोफाईल आहे. म्हणजे हा एकतर वंचित बहुजन आघाडीचा खरा प्रोफाईल आहे, त्यांनी त्यांच्या I T सेलने तयार केला आहे, हे मला जरा अशक्य वाटतं, कारण वंचित बहुजन आघाडीचा I T sale असे डुप्लिकेट प्रोफाईल करून अशा प्रकारचे उद्योग करेल एवढा असं मला वाटत नाही. म्हणजे त्यांच्याकडे एकतर एवढे रिसोर्सेस न नसावेत आणि असले उद्योग बाळासाहेब त्यांच्या जे रिसोर्सेस आहेत त्याच्यामध्ये करतील असलं काही असं मला वाटत नाही. मग हा कोणी केलेला आहे प्रोफाईल? तर वंचितच्या नावाने हे आंबेडकराईट लोकांना बदनाम करण्यासाठी, वंचितला बदनाम करण्यासाठी हे B J P R S एसचे हे I T सेलचं काम दिसतं आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकरांचं नाव लिहायचं आणि राहुल गांधीला टार्गेट करायचं आणि आम्ही जे जे थोडंसं वंचित विरोधातसुद्धा आम्ही काही क्वेश्चन्स रेज केले आहेत अशा लोकांच्या प्रोफाईलवर जाऊन अशा प्रकारचं लिहायचं आणि जेणेकरून त्यांना महाविकास आघाडी किंवा इंडिया गठबंधनला टार्गेट करता येईल. तर मी त्यांना लिहिलं आहे की बाबा तू तुझ्या प्रोफाईलमधून बाबासाहेब काढ. अजून एक व्यक्तींनी लिहिलं आहे, करण वालदेंनी, की profile created just fifteen hours ago, म्हणजे हा डुप्लिकेट प्रोफाईल आहे. तर हे वंचित हे उद्योग करत असेल असं मला वाटत नाही.
वंचितचे स जे ॲक्च्युअल जे कार्यकर्ते किंवा समर्थक बाबासाहेबांचे फोटो लावणारे, गौतम बुद्धाचा फोटो लावणाऱ्यांनी यांच्याकडून असं अपेक्षित नाही आहे. इवन प्रकाश आंबेडकरांच्या जे वैचारिक जे समर्थक आहेत ते पण असे करतील असं वाटत नाही. तर याच्यात वंचितच्या लोकांनी मी प त्यांना आवाहन करतो, बाळासाहेबांनाही पण वंचितच्या लोकांना जे कोण व्हिडिओ बघतील हा, की याच्यात तुम्ही सिरियसली बघा की तुमच्या नावाने बौद्ध आडनाव असलेले लोकांचे प्रो फेक प्रोफाईल क्रिएट करून हे भाजपा आर एस एसचा I T sale हे उद्योग करता आहे का? कारण वंचितवर जो आरोप केला जातो की तुम्ही भाजपाला हेल्प करता, भाजपाला हेल्प करता, त्याच्यामध्ये म्हणजे ती एक तुमची बदनामी आहे, त्याच्याबद्दल मी जास्त या व्हिडिओत बोलत नाही. परंतु ही दुसरी बदनामी वंचितच्या नावाने B J P R S S करताय का, याच्यात वंचितने अर्जंट याच्यात लक्ष घातलं पाहिजे आणि याच्यावर बाळासाहेबांनी काहीतरी तक्रार केली पाहिजे, ॲक्शन याच्यावर झाली पाहिजे. कारण त्यांच्या नावाने आंबेडकरी प्रोफाईल करून किंवा वंचित समर्थक असं दाखवून ही सगळे उद्योग केले जात आहेत. तर याच्यावर काय ॲक्शन घ्यायची, तर याच्या प्रोफाईलला जायचं आणि सी ऑप्शन्समध्ये जायचं आणि रिपोर्ट प्रोफाईल करायचं आणि रिपोर्ट प्रोफाईलमध्ये समथिंग अबाउट this profile किंवा पोस्ट, तर मला या प्रोफाईलबद्दलच रिपोर्ट करायचं आहे की हा फेक प्रोफाईल आहे आणि हे they are not a real person, ठीक आहे. म्हणून यांना मी आता हे सबमिट केलं आणि नुसतं सबमिट करून थांबायचं नाही, तर हा प्रोफाईल ब्लॉक करत राहायचा, म्हणजे जेणेकरून त्याला पुन्हा पुन्हा पोस्ट नाही करता येणार. ते नवीन प्रोफाईल तयार करतील, आलं का लक्षात? आपण ते नवीन प्रोफाईल्स पण ब्लॉक करत राहायचे, आपण आपले उद्योग सुरू ठेवायचे, ते त्यांचे उद्योग पे हे त्यांना पेड उद्योग आहेत हे त्यांचे, आपण आपलं स्वतः काम करायचं. तर हा जो प्रोफाईल आहे गौतम कांबळे, आता मी हा ब्लॉक केला आहे, तर हा थोड्या वेळाने मला दिसणार नाही कारण मी तो ब्लॉक केलेला असल्यामुळे, आणि होपफुली त्याचा उद्योग परत तो होणार नाही. म्हणजे बाबासाहेबांच्या प्रोफाईल लावून आणि वंचित आणि प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांचं नाव वापरून जे करतोय, तर थोड्या वेळाने हा रिफ्रेश केल्यानंतर हा प्रोफाईल मला बघता येणार नाही कारण मी याला ब्लॉक केलेला आहे. तर आता चांगला सुज्ञ व्यक्तीचा फोटो लावून दिला आहे, कोणीतरी I T V टीमधला असेल त्याचा फोटो टाकून द्यायचा. एक दोन भाजपा अंधभक्तांच्या पोस्ट असतील तर श्रीरामाची पोस्ट किंवा गोलवलकर किंवा परशुराम लावतात, आणि वंचितचे लोक दाखवायचे असतील तर बुद्ध किंवा आंबेडकर लावून हे असले प्रोफाईल करून हे असे उद्योग करतात हे लोक. तर ह्याच्यावर लवकरात लवकर वंचितच्या लोकांनी जागृत होऊन या अशा पोस्ट रिपोर्ट केल्या पाहिजेत आणि हे याच्यावर कारवाईची मागणी प्रकाश आंबेडकरांनी केली पाहिजे असं माझं मत आहे. I hope की हे असले उद्योग भारतात बंद व्हावेत, पण आता जे उद्योग करतात त्यांच्याच हातात सत्ता असल्यामुळे आपल्याला सामान्य लोकांना जागृत राहून याच्यावर काम करता येईल.
केलं पाहिजे आणि सगळं हे एक्सपोज करत राहिलं पाहिजे याला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो.